आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. आपण पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथं प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. धाराशिव जिल्ह्यातील 4 पर्यटन स्थळांचा प्रारूप एकात्मिक विकास आराखडा 20 ऑगस्टपर्यंत करण्याचं विशेष बैठकीत ठरवण्यात आलं. नळदुर्ग किल्ला आणि परिसर, येडशीरा येथील रामलिंग अभयारण्यासह रामलिंग मंदिर परिसराचा विकास, श्री क्षेत्र आई येडेश्वरी देवी मंदिर परिसर आणि सर्वात प्राचीन मंदिर असलेल्या त्रिविक्रम मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम असे या ठिकाणांच्या कामाचं स्वरूप आहे. गणेशोत्सवाला यंदा महाराष्ट्र सरकारनं राज्य उत्सव म्हणून मान्यता द्यायचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुण्यातील साई मित्र मंडळानं यंदाच्या वर्षीचा सर्व कारभार महिलांच्या हातात देण्याचा निर्णय घेतलाय. यंदा महिलांच्या हाती कारभार देत साई मित्र मंडळ वेरूळ येथील कैलास मंदिराचा देखावा साकारणार आहे. या देखावाच्या कामाचं कळस पूजन मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. श्रावणाच्या पहिल्या शनिवारी प्रसिद्ध अशा खुलताबादच्या भद्रा_मारुती दर्शनासाठी 3.5 लाखांवर भाविकांनी गर्दी केली होती. दिवसभर पडणाऱ्या रिपरिप पावसातही भाविकांची रांग कायम होती. शुक्रवारी रात्रीपासूनच छत्रपती संभाजीनगरहून हजारो भाविक पायी खुलताबादकडे निघाले होते. पहाटे 4 वाजता महाभिषेक आणि महापूजेनंतर भाविकांनी मारुतीचं दर्शन घेतलंय. कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं इगतपुरी विभागीय भात संशोधन केंद्राच्या वतीनं त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण येथे यंत्रांद्वारे भात लागवडीचं प्रात्यक्षिक घेण्यात आलंय. उपस्थित शेतकऱ्यांना भात लागवड करून दाखवत शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसरण करण्यात आलंय. यंत्रांद्वारे भात लागवड केल्यानं होणारी लागवड खर्चात बचत, भात उत्पादनाची वाढ, दिवसात 3 ते 4 एकर भात लागवड अशा फायदेशीर गोष्टी यावेळी सांगण्यात आल्या. अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टच्या वतीनं यंदाचे भूषण पुरस्कार विविध क्षेत्रांतील मान्यवरांना प्रदान करण्यात आले. व्यापारभूषण संजय चितळे, उद्योगभूषण निलेश भिंताडे, कलाभूषण अभिनेत्री सविता मालपेकर, संगीतभूषण गायक श्रीनिवास भीमसेन जोशी, धार्मिक भूषण निरंजन नाथ आणि पत्रकारिता भूषण पुरस्कार प्रसिद्ध पत्रकार आनंद अग्रवाल यांना प्रदान करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट आणि नूतन अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या अंतिम वर्षातील 1722 विद्यार्थ्यांसाठी आयोजित मेळाव्यांद्वारे आतापर्यंत 1593 नोकऱ्या मिळाल्या. पुढील 6 महिन्यात आणखी नोकरी मेळावे होणार असल्याची माहिती ट्रस्ट आणि नूतन सेंट्रल प्लेसमेंट सेलकडून देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांची निवड नामांकित IT कंपन्यांमध्ये झाली असून कंपन्यांनी विद्यार्थ्यांना आकर्षक वार्षिक पगार देण्याचं जाहीर केलंय.
पुण्यातील नामवंत गिर्यारोहण संस्था गिरीप्रेमी ऑगस्ट 2025 मध्ये भारतीय हिमालयात दोन महत्त्वपूर्ण गिर्यारोहण मोहिमांचं आयोजन करणार आहे. या मोहिमांचा ध्वज प्रदान सोहळा नुकताच संपन्न झालाय. पहिली मोहीम लडाखमधील नुब्रा व्हॅली परिसरातील माउंट सामगस्काल या माउंट दावा या शिखरांवर होणार असून या मोहिमेचं नेतृत्व एव्हरेस्टवीर कृष्णा ढोकले करणार आहेत. भारतीय रेल्वेने 2.5 कोटींहून अधिक IRCTC_युजर_आयडी निष्क्रिय केले आहेत. ऑनलाईन तिकीट बुकिंग प्रणालीतील अनियमितता रोखण्यासाठी रेल्वेनं हे पाऊल उचललंय. याद्वारे तिकीट बुकिंगमधील फसवणूक रोखल्यानं खऱ्या प्रवाशांना त्वरित कन्फर्म तिकिटे उपलब्ध होतील अशी आशा रेल्वेनं व्यक्त केली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.